नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेप्रमाणे सर्वात जास्त चर्चेत असलेली योजना म्हणजेच mukhymantri Annapurna yojana. या योजना अंतर्गत महिलांना तीस गॅस सिलेंडर शासनाकडून मोफत दिले जाणार आहे आणि म्हणूनच या योजनेचं नाव मोफत गॅस सिलेंडर असं सुद्धा आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेचा अचूक लाभ घेण्यासाठी आपल्याला गॅस एजन्सीमध्ये जाऊन, म्हणजेच ज्या एजन्सीमधलं आपलं कार्ड आहे त्या ठिकाणी जाऊन आपल्याला काय करायचं आहे की हा जो एक फॉर्म आहे तो भरायचा आहे आणि हा फॉर्म भरल्यानंतर आपल्या खात्यावर आठशे तीस रुपये जमा होणार आहे. होय, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला निश्चित निश्चितपणे या योजनेचा लाभ मिळणार आहे. सोबतच जर तुमच्याकडे उज्ज्वला योजनेचं कार्ड असेल तर त्याही महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि अनेक महिलांचा असा प्रश्न होता की आमचं जे गॅस सिलेंडरचं कार्ड आहे ते पुरुषांच्या नावावर आहे, तर आम्ही काय करावं? तर त्याचं देखील उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ होणार आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ आपल्याला घेता येईल. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. आपण इथे बघू शकता की दीड लाख गृहिणींना तीन सिलेंडरची प्रतीक्षा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत मोफत लाभ. तर बघा, जवळजवळ दीड लाख महिला ज्या आहे या महिलांना तीन गॅस सिलेंडर वर्षातून फुकट मिळणार आहे, मोफत मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जो लाभ आहे त्या महिलांना मिळणार आहे. तर आता संपूर्ण याची डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर बघा, आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जिल्ह्यात सरासरी एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर महिलांना वर्षभरात तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जवळजवळ एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर ज्या महिला आहे या महिलांना एका वर्षात तीन गॅस सिलेंडरही मोफत मिळणार आहे. ही योजना शंभर टक्के अंमलात येण्यापूर्वी या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये अनुदान जमा होणार आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत काय होणार आहे की प्रत्येक सिलेंडरची जी किंमत आहे आठशे तीस रुपये, हे आठशे तीस रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे त्यांना गॅस सिलेंडर घेण्यासाठी. त्यासाठी जिल्हा पुरवठा विभागातर्फे गॅस कंपन्यांकडून महिलांच्या नावे नोंदणीबाबत यादी मागवण्यात आहे. तर बघा, ही योजना सुरू झाल्यानंतर जे आपलं पुरवठा विभाग आहे या विभागातर्फे जे गॅस कंपन्यांकडून महिलांच्या ज्या यादी आहे त्यांच्या नावावर जे कार्ड आहे या कार्डाच्या नोंदणीबाबत ज्या यादी आहे त्या मागवण्यात येत आहे. त्या याद्या प्राप्त झाल्या असून तपासणी सुरू आहे. तर बघा, त्या याद्या आता कंपन्यांना तपासणी सुरू आहे, त्या याद्या त्यांना प्राप्त झालेल्या आहे. रिपीट नावे किंवा अन्य तांत्रिक दोष दूर सारत याद्या अंतिम केल्यावर अनुबाबत शासनाकडे शिफारस केली जाईल, अशी माहिती पुरवठा विभागाने दिलेली आहे. तर बघा, ज्यांचे रिपीट नावे किंवा अन्य तांत्रिक दोष दूर सारत याद्या अंतिम केल्यावर अनुदानाबाबत शासनाकडे शिफारस केली जाणार आहे आणि त्यानंतर ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ मिळणार आहे, असा पुरवठा विभागाने माहिती दिलेली आहे. पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत एक लाख त्रेचाळीस हजार महिला लाभार्थी आहेत. तर बघा, पण प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत किती महिला यामध्ये पात्र आहे, लाभार्थी आहे? एक लाख त्रेचाळीस हजार महिला ज्या लाभार्थी आहे. या लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, या लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा जी योजना आहे, मोफत गॅस सिलेंडरची जी योजना आहे, या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. महिलांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्य मानपात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र सरकारकडून पंतप्रधान प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सोळामध्ये सुरू झाली. तर बघा, या महिलांना धूरमुक्त म्हणजे जे आपलं धुपण होतं घरामध्ये चूल पेटवताना, या वातावरणापासून मुक्त व्हावे, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांना आरोग्य मानस सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र सरकारने काय केलेले आहे की दोन हजार सोळामध्ये पंतप्रधान मन उज्ज्वला योजना ही दोन हजार सोळामध्ये चालू केलेली आहे. आता यामध्ये अटी आणि शर्ती काय आहे, ही जी योजना आहे या योजनेमध्ये अटी आणि शर्ती काय आहे ते बघणार आहोत. तर बघा, या पार्श्वभूमीवर राज्यासह जिल्ह्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महिलांना दिलासा देणारी ठरेल या उद्देशाने सरकारने उचित कार्यवाही सुरू केलेली आहे. तर बघा, या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना दिलासा देणारी ही योजना ठरणार आहे आणि या उद्देशाने सरकारने काय केलेलं आहे, उचित कारवाई सुरू केलेली आहे. त्यासाठी लाभार्थी महिलांना महाराष्ट्रातील रहिवासी असावी, त्यांच्या कुटुंबात घटक संख्या पाच असावी. तर बघा, याच्यामध्ये अर्थ काय आहे की ज्या लाभार्थी महिला आहे या महिलांच्या या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे गरजेचे आहे. त्यांच्या कुटुंबात घटक संख्या पाच असणे कंपल्सरी आहे. तर बघा, त्यांच्या कुटुंबामध्ये पाच सदस्य असणे कंपल्सरी आहे. कुटुंबामध्ये चौदा पॉईंट दोन kilo L P G gas cylinder जोडणी आवश्यक आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत संबंधित महिला पात्र असणे गरजेचे आहे. तर बघा, तुमच्या कुटुंबामध्ये चौदा पॉईंट दोन किलोचा जे एल पी जी गॅस आहे ही योजना जोडणी असणे आवश्यक आहे. तसेच ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेअंतर्गत संबंधित तुम्ही महिला पात्र असणे गरजेचे आहे. मोफत गॅस सिलेंडर लाभासाठी या अटीची पूर्तता करणे सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर आता गॅस एजन्सीशी संपर्क कसा करायचा आहे ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी महिलांना त्यांच्या जोडणीतील गॅस एजन्सीशी संपर्क साधून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तर बघा, या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर महिलांच्या जी जोडणी आहे या जोडणीसाठी गॅस एजन्सीमध्ये संपर्क करायचा आहे आणि तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली का ते बघायचं आहे. ज्या महिला उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असतील त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर बघा, जर तुम्ही उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच mukhymantri Annapurna yojana व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, mukhymantri Annapurna yojna व मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर त्याही महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना प्रथम स्वखर्चातून गॅस सिलेंडर विकत घ्यावा लागणार आहे. तर बघा, तुम्ही जर माणसाला आम्हाला डायरेक्ट जर फुकट गॅस मिळणार आहे तर असं नाही. तुम्हाला पहिले काय करणं आहे की स्वतः तुमच्या खिशातून तुम्हाला आठशे रुपये आठशे तीस रुपये त्यांना देणे आहे. नंतर महिलांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जे आठशे तीस रुपये ते जमा होणार आहे. त्यामुळे महिलांना गॅस सिलेंडर खरेदी होणार, अतिरिक्त खर्च टाळता येणार आहे. तर बघा, यामुळे काय होणार आहे की महिलांना खूप मोठी मदत होणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश गरजू कुटुंबांना मदत करणे आणि त्यांच्या आर्थिक बोजा कमी करणे आहे. तर बघा, सरकारच्या मध्ये काय उद्देश आहे की जो तुमच्या कुटुंबाचा आर्थिक बोजा आहे तो कमी करणे आहे आणि तुम्हाला मदत करणे आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी ही योजना महत्त्वाची ठरेल असा शासनाचा हेतू आहे. पात्र महिलांना लाभार्थ्यांना दरवर्षी तीन मोफत सिलेंडर दिले जाणार आहे. तर बघा, शासनाकडून दरवर्षी तुम्हाला तीन जे गॅस सिलेंडर आहे ते मोफत दिले जाणार आहे. त्यासाठी आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, त्यासाठी काय होणार आहे की जे आठशे तीस रुपये ते प्रति सिलेंडरनुसार तुमचं जे अनुदान आहे ते थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता लाडकी बहिणी नाही देणार लाभ. तर बघा, आता खूप महिलांचा असा प्रश्न होता की जे लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो आम्ही घेत आहे तर आम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे का? तर आता ते बघणार आहोत. तर बघा, वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडरमध्ये लाडकी बहीण योजनेची भर पडणार आहे. लाडक्या बहिणींनाही या योजनेचा डेटा अंतिम झाल्यानंतर वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर बघा, वर्षाला ते तीन गॅस आहे ते आपल्याला गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे लाडक्या बहिणींना. लाडक्या बहिणींनाही या योजनेचा डेटा अंतिम झाल्यानंतर वर्षातून जे तीन गॅस सिलेंडर आहे ते मोफत मिळणार आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या मुख्य कार्यालयात आगामी डेटा संकलन सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी प्रति कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर बघा, ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र योजनेसाठी नमूद अटीनुसार महिलांच्या नावे गॅस जोडणी असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, यामध्ये अट काय आहे की जे तुमचा गॅस सिलेंडर आहे ते महिलांच्या नावावर असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असेल. तर बघा, एका कुटुंबात फक्त एकच जो व्यक्ती आहे तो लाभार्थी असणार आहे. याशिवाय एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाही. बघा, जर तुम्ही पंधरा दिवसाचा गॅस सिलेंडर संपवला मोफत म्हणून तर तुम्हाला एका महिन्याच्या आत तुम्हाला गॅस सिलेंडर मोफत मिळणार नाही, अशी देखील अट योजनेत नमूद केलेली आहे. त्यानंतर आता लाभार्थी संख्या अद्याप अप्राप्त झालेली आहे. तर आता जी लाभार्थी संख्या आहे ती अजूनही अप्राप्त आहे. लाडक्या बहिणीच्या नावे गॅस जोडणी असेल तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच नसल्यास महिलांच्या नावे गॅस जोडणी कार्ड करून घ्यायचं आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये जर महिलांच्या नावे जर तुमचं गॅस सिलेंडर नसेल तर तुम्हाला लगेच काय करायचं, जे गॅस जोडणी आहे ते कार्ड महिलाच्या नावावर करून घ्यायचं आहे आणि या योजनेचा लाभ लाभार्थ्यांना लवकरच दिला जाणार आहे. असं असूनही सिलेंडर घेताना पैसे मोजल्याशिवाय सिलेंडर मिळणार नसल्याचे गृहिणींमध्ये संभ्रम आहे. मोफत सिलेंडरची अंमलबजावणी झाली नसल्यामुळे ग्राहकांना अजून तरी मोफतच्या प्रतीक्षेतच राहावे लागणार असल्याचे चित्र आहे.
उज्ज्वला गॅस धारकांची संख्या एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे एकाहत्तर आहे. ladki bahin yojana आणि उज्ज्वला योजनेच्या एकूण लाभार्थ्यांची संख्या मंत्रालयातून अद्यापही निश्चित झालेली नसल्याचे जिल्हा पुरवठा विभागाच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. तर अशी ही माहिती होती मित्रांनो. I hope तुमचे सर्व डाऊट क्लिअर झालेले असतील. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.